नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचा पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज दिनांक 20/1/2025. काल बांगलादेश बॉर्डरवरती काय बाजारभाव निघाले आपण या व्हिडिओमध्ये जाणून घ्यायचा आहे. तर व्हिडिओ शेवट पण बघत चला, व्हिडिओला अजिबात स्किप करू नका. तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल एकदा सबस्क्राईब करून घ्या. शेतकरी मित्रांनो, बांगलादेश बॉर्डरवरती दिवसेंदिवस निर्यात घटत आहे. या निर्यातीमुळे आपल्या कांदा बाजार काय परिणाम आहे ते जाणून घ्यायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, काल गोजीडंगा बॉर्डरवरती फक्त 17 गाड्याची एक्सपोर्ट काल बघायला भेटलेली आहे आणि हिली बॉर्डरवरती 2 गाड्याची एक्सपोर्ट काल बांगलादेशला झालेली आहे आणि मेहंदीपूर बॉर्डरवरती 11 गाड्याची एक्सपोर्ट काल बांगलादेश बॉर्डरवरती झालेली आहे. एकंदरीत एकूण जो निर्यात झालेली आहे ती टोटल 30 गाड्याची झालेली आहे आणि भारतातील नाशिक, नगर, अलवर, गुजरात व मध्य प्रदेश या भागातील कांदा बांगलादेश बॉर्डरवरती गेलेला आहे निर्यातीसाठी. आणि एकंदरीत आज कालचा जो बाजारभाव होता त्या 300 ते 3800 रुपयेपर्यंत काल बाजारभाव निघालेला आहे. बाजारभावामध्ये 1 रुपयाची तेजी आहे, परंतु निर्याती जो आहे भरपूर प्रमाणात घटलेली आहे. बांगलादेशने 10% आयात कर शुल्क लागल्यामुळे जवळजवळ निम्म्याहून जी निर्यात आहे ती घटलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या जवळच्या मार्केटमधला काय बाजारभाव निघालेला आहे आपण जाणून घ्यायचा आहे. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आज सोलापूर मार्केटमधला लाईव्ह व्हिडिओ आपण बघणार आहे. भेटूया अशाच कांदा अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.